तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजार. नमस्कार दादा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला ना.
आता ही म्हैस घेऊन कुठं चाललेत?
हे दिली, ऑनलाईन मध्ये दिली शेतकरी बांधवांना का भरून द्यायची, टॉप नसेल मध्ये म्हैस.
मित्रांनो, बघू शकतो, एकदम टॉप.
आणि एकदम हिशोबात दिली बरं का.
केवढ्याला दिली बरं?
केवढ्याला द्यावं बरं तुमचा अंदाज? म्हैस पा.
अहो, म्हैस पार 1.5 लाखाची दिसती मग.
आज ऑफर मध्ये दिली.
तरी पण सांगायचं.
आज फक्त 1.25 लाख रुपयाला म्हैस दिली पहा.
मित्रांनो,
1.25 लाख रुपयाला ऑनलाईन मध्ये म्हैस दिली बघा.
14 लिटरच्या बोली दे.
हे नजर लागायचं काम आहे, पाहिला 10 लोक येते ना, असं काम आहे. पहा, 13-14 लिटर पिळण म्हैस.
1.25 लाख रुपयाला.
1.25 लाख रुपयाला दिली, 1.5 लाखाची वस्तू आज.
मित्रांनो, आज बाजार आता कमी झालेला आहे थोडा.
आता घ्यायलाच बाजार आहे सध्याला. शेतकऱ्यांनी फक्त आले पाहिजे, शेतकरी समोरासमोर एकदम घ्यायसारखे बाजार आहे.
कुठं पाठवलेली आपण ही म्हैस?
ही आपण दिली धाराशिवला.
धाराशिवला.
हा.
बरं, सांगा मग कॉन्टॅक्ट नंबर.
माझा नंबर 7823850332. राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, प्रॉपर शनी शिंगणापूर. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.
मित्रांनो, म्हैस बघा, अशी जर म्हैस तुम्हाला ऑनलाईनमध्ये घ्यायची असेल तर भेटून जाईल. याच्यावर काय काय भेटणार आता? पावती होती?
त्याच्यावर पावती करून दिली ना आपण, पावती करून दिली, अंगाची, सडाची, दुधाची बोलीत म्हैस दिलेली.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला ऑनलाईन जरी आणि ऑफलाईन जरी घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.